नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पट्टी डिझाईनचं सुंदर असं मंगळसूत्र बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे छोटे काळे मणी घेतलेले आहेत, मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू, चार मोठे मणी, मीडियम साईजचे काळे मणी आणि गोल्डन मणी छोट्या साईजचे. हे बघा, आता धाग्याचे दोन पदर घेतलेले आहेत मी आणि इथे टेपपट्टी लावून घेतलेले आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. इथे मी छोट्या साईजचा गोल्डन मणी टाकलेला आहे आणि त्यानंतर स्क्रू ओवायचा आहे. आता आपल्याला मागच्या साईडला काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. दोन्ही पदरांमध्ये आपल्याला पाहिजे तेवढे असे मागच्या साईडला थोडेसे काळे मणी ओवून घेणार घ्यायचे. आता आपल्याला दोन्ही पदरांमध्ये मोठ्या साईजचा काळा मणी ओवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एका पदरामध्ये इकडचे एक गोल्डन मणी टाकायचा आहे, एक काळा आणि एक गोल्डन. इकडच्या पदरामध्ये एक काळा टाकायचा आणि हा जो गोल्डन मणी आहे त्या मण्यामधून हा जो पदर आहे इकडचा ती सुई आपल्याला ह्या मण्यामधून काढायची आहे आणि असं व्यवस्थित मागे खेचत न्यायचा आहे धागा. आता परत आपल्याला ह्या साईडला दोन मणी ओवायचे आहेत, एक काळा आणि एक हा सोनेरी कलरचा, आणि इकडच्या सुईमध्ये एक काळा ओवायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला ह्या होलमधून टाकायचा आहे गोल्डन मण्याच्या आणि मागे खेचत न्यायचं. बघा, आता दोन्ही पदरांमध्ये आपल्याला एक एक काळा मणी टाकून हा गोल्डन मणी आहे त्याच्यातून एक सुई टाकायची आहे आणि व्यवस्थित असं खेचत न्यायचं आहे. तर असे आपल्याला सात मणी टाकायचे आहे ती. आता जेव्हा आपण असं मागं ढकलत नेतो तेव्हा हे बघा असं पीळ पडतो, तर असं व्यवस्थित बाजू पलटी करून घ्यायची आहे बघा असं, आणि हे काढायचं आहे आपण जे चिपकवतो ना, आणि मग परत असं सरळ पदर करून परत आपल्याला इथे टेपपट्टी लावून द्यायची आहे आणि मग परत असं आपण ही डिझाईन बनवायला घ्यायची आहे. व्यवस्थित मणी खेचून घ्यायची आहे ती. आता इथे सात गोल्डन मण्यानंतर आपल्याला इथे मोठ्या साईजचे काळे मणी नऊ घ्यायचे आहे ती. तर हे दोन्ही पदरांमध्ये आपल्याला नऊ नऊ मणी ओवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर दोन्ही पदर आपल्याला एकत्र पकडून मोठ्या साईजचा गोल्डन मणी मध्ये मी हा काळा मणी टाकलेला आहे आणि त्यानंतर मोठा गोल्डन मणी. परत आपल्याला दोन्ही पदर अलग करून परत नऊ मणी काळे ओवून घ्यायचे आहे ती दोन्ही पदरांमध्ये.
आणि व्यवस्थित खेचून घ्यायचं. आणि आता ही जी डिझाईन आहे ती आपल्याला इथे बनवायची आहे. तर इथे मी मणी घेतलेले आहे ते बघा वळून. आता इथे काळे मणी आहे ती, त्याच्यामुळे मग इथे एक काळा मणी आणि ह्या साईडचा एक. हे बघा आता एक एक पुढे मणी काळा ठेवून गोल्डन मणी बनवून सुई आपल्याला काढून घ्यायची आहे ना, असं व्यवस्थित पदर खेचत न्यायची आहे ती. तर खूप सोपी डिझाईन आहे आणि छान पण दिसते. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे सात मणी वाहून घ्यायचे. आता हे बघा हे सात मणी वावल्यानंतर आपल्याला इथे नऊ नऊ काळे मणी वाहून घ्यायचे आहेत. आणि आता दोन्ही पदर एकत्र पकडून आपल्याला मंगळसूत्र टाकायचं आहे. सुरुवातीला एक गोल्डन मणी, मंगळसूत्राचे वाटे. आता इथे तुम्ही तुमच्या पसंतीनुसार वाट्या टाकू शकता. मध्ये पण दोन मणी यूज करू शकता. इथे अंतर येण्यासाठी आपल्याला तसं मणी यूज करावं लागतं. आणि आता परत आपल्याला ह्या साईडला काळे मणी टाकायचे आहे ती नऊ. तर दोन्ही पदरांमध्ये आपल्याला नऊ नऊ मणी टाकून घ्यायचे आहे ते. आता व्यवस्थित इथे खेचून घ्यायचे आणि ही जी डिझाईन आहे आपल्याला सात मण्यांची ती ह्या साईडला बनवायची आहे. आता एक एक काळा मणी टाकून गोल्डन मण्यातून आपल्याला सुई टाकायची आहे आणि असं व्यवस्थित खेचत न्यायचं आहे. आता हे बघा इथे मी सात मणी टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला परत साईडला नऊ मणी टाकायचे आहे ती दोन्ही पदरांमध्ये. त्यानंतर गोल्डन मणी, मोठा काळा मणी आणि गोल्डन मणी. आणि त्याच्या साईडला परत आपल्याला नऊ नऊ मणी टाकून घ्यायचे आहे दोन्ही पदरांमध्ये. आणि आता इथे आपल्याला डिझाईन बनवा. आता जेव्हा इथे आपण डिझाईन बनवतो तेव्हा हे जे काळे मणी आहेत त्याच्यातलंच एक एक मणी पुढे घ्यायचा आणि गोल्डन मण्यांमधून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. आता इथे पण आपल्याला सात ओवून घ्यायची आहे ती. आता हे बघा हे सात मण्यानंतर आपल्याला मागच्या साईडला जे आपण छोट्या साईजचे काळे मणी ओवले होते ते काळे मणी दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सारखेच ओवून घ्यायचे आहेत. जेवढे आपण त्या साईडला ओवले होते तेवढेच ओवायचे आहेत व्यवस्थित. आणि मग आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. स्क्रूनंतर परत आपल्याला इथे छोटा मणी टाकून घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे. आणि हे बघा असं व्यवस्थित खेचून घ्यायचे मागे, कुठेही अंतर पडता कामा नये, कारण अंतर पडलं की ते व्यवस्थित दिसत नाही. आणि हे पट्टी मंगळसूत्र आहे. तर हे बघा आता इथे मी व्यवस्थित तिथे पकडून तीन ते चार गाठी मारून घेते.
गाठ मारताना नेहमी अशी मागे सरकवत न्यायची आणि एकदम स्क्रूच्या तोंडाजवळ आपल्याला बोट न्यायचं आहे सरकवत. आणि आता उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे आणि तो चिपकवून घ्यायचा नेहमी, नाहीतर कसा धागा ही गाठ मारतो आपण ते निसटण्याची भीती असते. आता आपल्याकडे किती कमी मणी असतील तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने अशा डिझाईन बनवून घालू शकतो आणि स्वतः बनवलं की ते छान आणि सुंदरसुद्धा वाटतं. तर खूप सुंदर दिसते डिझाईन ही बघा. तुम्हालासुद्धा नक्की आवडली असेल तर तुम्ही ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.